mumbai आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी. पण ही मुंबई महाराष्ट्राला सहजासहजी मिळाली नाही. त्यासाठी खूप खस्ता खाव्या लागल्या, आंदोलनं करावी लागली. त्या काळी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र करण्यासाठी एकशे सहा हुतात्म्यांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली. या सर्व आंदोलन व बलिदानामुळे अखेर एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील आंदोलनाचा केंद्रबिंदू असलेलं मुंबईतलं hutatma chowk पाहणार आहोत. सोबतच संयुक्त महाराष्ट्र चळवळीची माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये याच परिसरातील तीनशे वर्ष जुनं सेंट थॉमस कॅथेड्रल चर्च, मुंबईचा तेव्हाचा झिरो पॉईंट, ट्राम सेवा तसेच फ्लोरा फाउंटनचा इतिहास जाणून घेतला होता. फ्लोरा फाउंटन समोरच संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील प्रत्येक marathi माणसाला प्रेरणा देणारं संयुक्त महाराष्ट्राचं स्मारक आहे. स्मारकावर मशाल घेऊन क्रांतीची ज्योत पेटवणाऱ्या सर्वसामान्य शेतकरी व कामगार वर्गाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसांचं शिल्प आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यामुळे एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो. ब्रिटिशांच्या काळी मुंबई हे महत्त्वाचं व्यापारी केंद्र बनलं होतं. स्वतंत्र भारतामध्ये भाषावार प्रांतरचना करण्याची मागणी जोर धरू लागली. बारा मार्च एकोणीसशे शेहेचाळीस रोजी बेळगावात marathi साहित्य संमेलनात संयुक्त महाराष्ट्र संबंधीचा ठराव मांडण्यात आला. त्यात मुंबई प्रांत, मध्य, वऱ्हाड आणि हैदराबाद येथे विखुरलेले marathi भाषिक एकत्र करून महाराष्ट्राची निर्मिती होण्याची अपेक्षा होती. त्यासाठी संघटित प्रयत्न करता यावेत म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र परिषदेची स्थापना झाली. त्यावेळी मुंबईची औद्योगिक प्रगती वेगाने सुरू होती. म्हणूनच मुंबईतील धनिक भांडवलदार वर्ग स्वतःच्या फायद्यासाठी या शहरावरील त्यांची पकड सोडायला तयार नव्हते. भाषावार प्रांतरचनेच्या निकषांनुसार मुंबई हे भौगोलिक, भाषिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या महाराष्ट्राचं अविभाज्य अंग होतं. इतिहासाच्या पानात डोकावल्यावर सात बेटांच्या मुंबईवर सर्वात आधी आगरी कोळी लोकांचं वास्तव्य होतं. सांस्कृतिक व भौगोलिकदृष्ट्या मुंबई ही कोकण प्रांताशी साधर्म्य साधणारी होती. पोर्तुगीज व इंग्रजांच्या वसाहतीनंतर अगदी अलीकडे म्हणजेच तीनशे ते साडेतीनशे वर्षांपासून व्यापारी वर्ग मुंबईत स्थलांतरित होऊ लागला. त्यानंतरही स्वतंत्र भारतात मुंबईमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त वर्ग हा marathi भाषिक होता. या सर्व निकषांवर अगदी सहजपणे मुंबई महाराष्ट्राला मिळणं अपेक्षित होतं. भाषावार प्रांतरचनेतील समित्या कायमच भांडवलशाहीच्या बाजूने झुकतं माप देत असत. पोट्टी श्रीरामुलू नावाचे एक गांधीवादी नेते होते, ज्यांनी तेलुगू भाषिक राज्यासाठी आमरण उपोषणाचं हत्यार उगवलं व दुर्दैवाने त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण आंध्र प्रदेश पेटला व त्यानंतर स्वतंत्र भारतामध्ये आंध्र प्रदेश हे भाषावार प्रांतरचनेतलं पहिलं राज्य बनलं. त्यानंतर केरळ, तमिळनाडू अशी आणखीनही काही राज्य बनली. यानंतर डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न साली केंद्र सरकारने निवृत्त न्यायाधीश फाजल अलींच्या अध्यक्षतेखाली फाजल अली समितीची स्थापना केली. राज्य पुनर्रचना आयोगाने तेव्हाही महाराष्ट्र आणि गुजरात वगळून बाकीची अन्य भाषिक राज्य स्थापन केली.
कळीचा प्रश्न होता तो मुंबईचा. ती कुणाला द्यायची, महाराष्ट्राला, गुजरातला की स्वतंत्र केंद्रशासित ठेवायची, हा तिढा होताच. राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारसींना काही marathi व गुजराती भाषिकांकडून होणारा विरोध शमवण्यासाठी आठ नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी काँग्रेस कार्यकारिणीने मुंबई, महाराष्ट्र व गुजरात असं त्रिराज्य सूत्र सुचवलं. आपल्यावर जाणून बुजून अन्याय केला जातोय या भावनेनं महाराष्ट्रात संतापाचा ज्वालामुखी उडू लागला. त्या योजनेमुळे गुजरातला भाषिक राज्य मिळणार होतं, पण महाराष्ट्र मात्र मुंबईला मुकणार होतं. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न साली चर्चगेट स्टेशनवरून त्रिराज्य विरोधी पाचशे आंदोलकांचा मोर्चा विधानसभेकडे निघाला. त्या दिवशी भायखळ्याचं कारागृह संयुक्त महाराष्ट्राच्या जय जयकारानं दुमदुमून गेलं. वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी चौपाटीला तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई व सका पाटील यांची सभा होती. या देशात काँग्रेस आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, हे मोरारजी देसाईंचं वाक्य. तर आकाशात जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळू देणार नाही, अशी वल्गना सका पाटलांनी केली. हे ऐकून त्यांच्यावर दगडजोड्यांचा वर्षाव करून संतप्त जनसमुदायानं सभा उधळून लावली. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबईत सार्वत्रिक संपाची हाक देत गिरण्या, कारखाने, गोदी, वर्कशॉप बंद ठेवत साडेचार लाख कामगारांनी यात भाग घेतला. त्रिराज्य योजना मोडून काढण्यासाठी सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली एक विराट मोर्चा निघाला. तो मोर्चा फ्लोरा फाउंटनच्या दिशेने येताच पोलिसांचा चौफेर लाठी हल्ला सुरू झाला. जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. निशस्त्र आंदोलकांवर बंदुकीच्या फैरी झाडल्या गेल्या. त्यात पंधरा जणांचा बळी गेला तर तीनशेहून अधिक जण जखमी झाले. गोळीबारात सरकारी तबेलाजवळील रात्रीशाळेतून येणारा निष्पाप बंडू गोखले नामक विद्यार्थ्याचा अमानुष बळी गेला. त्यानंतर संपाची आग धगधगू लागली. कॉम्रेड डांगे, सेनापती बापट आधीच गजाआड झाले होते. सोबतच चळवळीतील महत्त्वाच्या नेत्यांचं अटकसत्र देखील सुरू होतं. पोलिसांच्या सशस्त्र गाड्या शहरात गस्त घालत होत्या. सर्वत्र संचारबंदी लागू झाली. शूट टू किलची ऑर्डर दिली गेली. शहराला जणू लष्करी छावणीचं स्वरूपच प्राप्त झालं. सोळा जानेवारी ते तेवीस जानेवारी या सात दिवसांत मोरारजींच्या हुकुमावरून चारशे बेचाळीस वेळा गोळीबार करण्यात आला. त्यात नव्वद मृत्यू तर चारशेहून अधिक जखमी झाले. त्या गोळीबारातच एकूण सदोतीस जणांना आपले प्राण गमवावे लागले. त्यानंतर असेच मुंबई सोडून बेळगावासोबतच इतर महाराष्ट्रात एकूण एकशे सहा हुतात्मे शहीद झाले. त्यानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र पेटून उठला. आंदोलनाचं रौद्ररूप पाहून महाराष्ट्र काँग्रेसचे नेते हादरून गेले. विधानसभेत मोरारजींनी गोळीबाराच्या चौकशीची मागणी सुद्धा फेटाळून लावली. शंकरराव देवांनी चळवळीतून माघार घेताच एस एम जोशींच्या नेतृत्वाखाली संयुक्त महाराष्ट्र समिती उदयास आली. मुंबईतल्या गोळीबाराचे पडसाद दिल्लीतही उमटले. नेहरूंच्या मंत्रिमंडळातीलच अर्थमंत्री चिंतामणराव देशमुखांनी त्यांच्या मुंबई केंद्रशासित करण्याच्या निषेधार्थ त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. लोकसभेत त्यांनी केंद्र शासनाच्या या निर्णयाविरोधात त्यांच्या परखड शब्दामध्ये तोफ डागली. त्या प्रसंगामुळे लक्षावधी marathi जनतेमध्ये एक प्रकारचं क्रांतीचं स्फुल्लिंगच पेटलं गेलं. कम्युनिस्ट, समाजवादी, प्रजासमाजवादी, शेतकरी कामगार संघटना, सोशालिस्ट असे सर्वजण आपले भेद व पक्षीय प्रतिमा बाजूला सारून शिवरायांच्या एकजुटीच्या शिकवणीप्रमाणे संयुक्त महाराष्ट्र समितीच्या झेंड्याखाली एकवटले. आचार्य अत्रे त्यांच्या प्रखर वाणीने सरकारचा समाचार घेत होते, तर बाळासाहेब ठाकरे मावळा या नावाने व्यंगचित्र काढून सरकारची व्यंगचित्र लोकांसमोर आणत होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने होते. सत्तावीस जुलै एकोणीसशे छप्पन्न रोजी दोन हजार marathi भूमिपुत्रांनी थेट संसदेवर धडक दिली. शाहीर अमर शेखांनी त्यांच्या शाहिरीमधून दिल्लीचं तख्त हलवून सोडलं. शेवटी केंद्रशासित मुंबईचा निर्णय सरकारला बासनात गुंडाळून ठेवावा लागला. त्यानंतर ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी मुंबईसह महाराष्ट्र व कच्छ सौराष्ट्रसह गुजरात अशी द्विभाषिक राज्य असणारं मुंबई राज्य केंद्र सरकारनं लादलं. या नव्या राज्याला मुंबई हे नाव देऊन महाराष्ट्र हे नावच पुसायचा डाव होता. त्यानंतर आचार्य अत्रेंचा दैनिक मराठा रणांगणात उतरला व संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. परिणामी मार्च एकोणीसशे सत्तावन्नच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा पानिपत करून समितीने आपले विजयाचे चौघडे वाजवले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होणार असा संकेत देत मुंबई महानगरपालिकेवरही आपला ध्वज फडकवला. तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी प्रतापगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण पंडित नेहरूंच्या हस्ते होणार होतं. त्याविरोधात लोकशाहीर Annabhau Sathe, Krantisinh Nana Patil, Acharya Atre, S M Joshi, comrade Dange, Senapati Bapat, Prabodhankar Thackeray, comrade Mirajkar, Karmaveer Dadasaheb Gaikwad, Gulabrao Ganacharya अशी बावन्न कशी नेतृत्वाची फळी नेहरूंच्यासाठी काळे झेंडे दाखवत उभी ठाकली. अखेर आठ मार्च एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्य संमत होऊन मुंबई सरकारनं द्विभाषिक राज्याचा शेवट करण्याची घोषणा केली. तीस एप्रिल एकोणीसशे साठ रोजी नेहरूंनी संध्याकाळच्या प्रचंड सभेत महाराष्ट्र राज्याची द्वाही पुकारली. रात्री दहा वाजता मुंबईत हजारोंच्या संख्येने एकत्र येत लोकांनी मशाल मिरवणूक काढली आणि रात्री ठीक बारा वाजता येथे येऊन एकशे सहा हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली व पंडित जवाहरलाल नेहरूंनी महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांना राजभवनाच्या परिसरात महाराष्ट्र राज्याच्या नकाशाचं अनावरण केलं. सरतेशेवटी बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बीदर व आजूबाजूची बरीच marathi गावं म्हैसूर राज्यात देऊन व डांग व इतर marathi भाषिक दोनशे आठ गावं आणि पन्नास कोटी रुपये गुजरातला देऊन मुंबईसह महाराष्ट्र राज्य भारताच्या नकाशावर अवतरलं. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र समितीने या परिसरात सोव्हिएत शैलीत एक हुतात्म्यांचं स्मारक तयार केलं. महाराष्ट्र राज्याचा रौप्य महोत्सव जेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये होतं तेव्हा मुंबईचे तत्कालीन महापौर श्री छगन भुजबळ यांनी पुढाकार घेऊन या परिसराचा विस्तार केला. येथील परिसर हिरवळीने टवटवीत आहे व मधोमध हिरवळीने नटलेला महाराष्ट्र राज्याचा नकाशा व त्यावर जय महाराष्ट्र लिहिलेला साईनबोर्ड आहे. तेथे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांना श्रद्धांजली म्हणून अखंड ज्योत तेवत आहे. या परिसरात जेव्हा केव्हा येतो तेव्हा कायमच एक शक्ती आणि प्रेरणा मिळते. येथील शिलालेखावर संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या एकशे सात हुतात्म्यांची नावं कोरली आहेत.
आमचा हा महाराष्ट्र शिवछत्रपतींची भूमी, संतांची भूमी, विचारवंतांची, समाजसुधारकांची भूमी. राजकारण, समाजकारण, विज्ञान, साहित्य, संस्कृती, क्रीडा अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये देशात महाराष्ट्राचं मोलाचं योगदान राहिलेलं आहे. याच महाराष्ट्राने देशाला दिशा देण्याचं काम केलंय, परंतु आज हा महाराष्ट्र दिशाहीन झालाय की काय असं वाटू लागलंय. याच महाराष्ट्र राज्याच्या राजधानीत marathi माणसाला आणि marathi भाषेला आज दुय्यम वागणूक दिली जाते. ज्या गिरणी कामगारांनी आणि शेतकऱ्यांनी भांडवलशाही विरोधात लढा देऊन मुंबई मिळवली, त्याच वर्गाचं अस्तित्व मुंबईतून हळूहळू नामशेष होतंय. गिरण्या आणि चाळींची जागा आता हायफाय मॉल व टोलेजंग टॉवर्सने घेतलीये. पण या सगळ्या विकासाच्या गदारोळात भरडला गेलाय तो सर्वसामान्य marathi माणूस. गिरणी कामगार देशोधडीला लागले व marathi माणसाला आज मुंबईतून उपनगराकडे व त्याही पुढे जाऊन वसई विरार तसेच कर्जत बदलापूरकडे स्थलांतरित व्हायची वेळ आली आहे. जी अवस्था मुंबईची तीच अवस्था ठाणे, नवी मुंबई, पुणे, नागपूर अशा मोठ्या शहरांची. इथल्या झपाट्याने वाढणाऱ्या परराज्यांतील लोंढ्यांमुळे marathi माणूस व marathi भाषेचा श्वास गुदमरला जातोय. मुंबईत marathi माणसाला नोकऱ्या नाकारणं, घर नाकारणं, पाट्यांवर marathi भाषा न वापरणं, चित्रपटगृहात marathi सिनेमा डावलणं हे असे प्रकार आता मुंबईत आणि आजूबाजूला सर्रासपणे पाहायला मिळतात. आपल्याच मुंबईत आज marathi माणसाला पाहुणं बनून राहावं लागतंय. पाहुण्यांची भाषा बोलण्याची नामुष्की आलीय, पण पाहुण्यांना मात्र marathi भाषा नकोय. आजकाल हमखास आर्थिक राजधानी आणि ग्लोबलायझेशनच्या नावाखाली ऐकायला येतं की मुंबई कुणाच्या बापाची नाही तर ती सर्वांची आहे. पण आता ते ठणकावून सांगायची वेळ आली की आमच्या पूर्वजांच्या बलिदानाने मुंबईला महाराष्ट्राने मिळवले. देशाची आर्थिक राजधानी असली तरी ती महाराष्ट्राची राजधानी आहे. तिच्यासोबतच ठाणे, नवी मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक व सर्व बड्या शहरांवर पहिला हक्क हा marathi माणसांचाच आहे. त्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी हेवे दावे व पक्षभेद विसरून महाराष्ट्र व marathi माणसांच्या पाठीमागे आज खंबीरपणे उभा राहायची गरज आहे. या स्पर्धेच्या युगात भाषा टिकवण्यासोबतच शासनाने marathi तरुणांना शिक्षणात, तंत्रज्ञानात, रोजगारात, छोट्या मोठ्या व्यवसायात मजबूत करणं खूप गरजेचं आहे. राजकीय नाड्या आपल्या हातात आहेत, पण जर आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या बलवान झालो तरच मुंबईत आपलं अस्तित्व टिकून राहील. कॉल सेंटर, सरकारी खाजगी कार्यालय, परिसर, गृहनिर्माण संकुलं, चित्रपट नाट्यगृह, उद्योगधंदे आणि इतरही ठिकाणी marathi माणूस व भाषेसाठी प्राधान्य व जनजागृती करण्याचं काम सरकारने करावं. म्हणायला गेलं तर आज आपली समृद्ध marathi भाषा सातासमुद्रापार गेलीय. खूप सारे marathi बांधव देशविदेशात राहतात, पण आपल्याच राज्याच्या राजधानीत marathi माणसाला कधी कधी पाहुण्यासारखी वागणूक मिळते. आज marathi शाळा व भाषेबद्दल आपणच न्यूनगंड बाळगतो, पण शिवछत्रपतींची भाषा बोलण्यात व शिकण्यात कसला आलाय संकोच? marathi तरुणांना मराठीपेक्षा परदेशी किंवा देशातील इतर भाषा बोलण्यातच मोठेपणा वाटतो, पण त्यांना marathi व महाराष्ट्राचा इतिहास समजावून महाराष्ट्र प्रेम जागृत करण्याचं काम हे आपलंच आहे.
आजकाल राजरोसपणे इंग्रजी व अन्य भारतीय भाषांमधील फलक मराठीला डावलून आपण मुंबईमध्ये पाहतो. एवढी हिंमत फक्त आपल्यात एकजूट नसल्यानेच येते. पाहुणे म्हणून आपण सर्वांनाच आसरा दिला व आता आपल्यालाच पाहुणा बनायची वेळ आली की काय असं चित्र दिसतंय. आज मुंबईत संपूर्ण भारत दिसतो, पण महाराष्ट्र मात्र हरवत चाललाय. परंतु त्याही पलीकडे जाऊन त्यांचा फक्त द्वेष करण्यापेक्षा हे चित्र का तयार झालं याचा विचार करून त्यांच्यासारखी मेहनत, चिकाटी, कोणतंही काम करण्याची तयारी आत्मसात करून कोणतेही छोटे मोठे व्यवसाय करायला marathi माणसाने लाजता कामा नये. ज्यांचं दुर्दैवाने शिक्षण कमी झालंय त्यांनी छोट्या छोट्या व्यवसायामध्ये पुढाकाराने उतरायला पाहिजे. त्यासोबतच स्वतःची प्रगती करता करता इतरांसारखं marathi बांधवांना व्यवसाय उभं करण्यात अल्प किंवा नगण्य व्याजदरात कर्ज देणं या गोष्टीही प्रामुख्याने करायला हव्यात. आज ही संघर्षाची घडी आहे खरी, पण संघर्षातून स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणाही आपल्याला छत्रपतींकडून मिळाली आहे. दरवर्षी फक्त एक मेला हुतात्म्यांना आदरांजली न वाहता येणाऱ्या पिढ्यांना देखील हा इतिहास समजावून सांगून मुंबईसाठी marathi का महत्त्वाची आहे हे पटवून द्यायला पाहिजे. आपल्या राज्यात मराठीचा अट्टाहास करणं म्हणजे इतर भाषांचा द्वेष करणं नव्हे. असा अट्टाहास भारतातील बरीच राज्य त्यांच्या भाषेसाठी करतात व त्यात काहीच गैर नाही. पोटापाण्यासाठी लोक इतर राज्यांतून मुंबई व महाराष्ट्रात येतात, पण त्यांना marathi भाषा बोलता व जाणता यावी एवढीच माफक अपेक्षा. त्यांच्या सोयीसाठी का बरं marathi माणसांनी त्यांची भाषा बोलावी? हल्ली तर marathi सोडून इतर भाषांचा वापर करणं हे दुर्दैवाने स्टेटस बनत चाललं आहे. याला marathi लोकसुद्धा बळी पडत आहेत. दक्षिणेकडील राज्यांप्रमाणे आपण देखील कायमच marathi भाषेचा अट्टहास ठेवावा, त्यानेच आपली भाषा भक्कमपणे टिकून राहील. दक्षिणेप्रमाणे आपणही त्रिभाषेपेक्षा द्विभाषा सूत्र marathi व गरजेपुरती इंग्रजी अवलंबली असती तर मराठीला आज पर्यायच उरला नसता. हल्ली मुंबई महाराष्ट्रात अशी कितीतरी ठिकाणं आहेत जिथे गेल्यावर आपण खरंच महाराष्ट्रात आहोत का हा प्रश्न पडतो. लचके तोडल्यागत ते बरेच भाग बकाल अवस्थेत आहेत. भारत हा बहुभाषिक व विविध संस्कृतीने नटलेला देश आहे व प्रत्येक राज्यात त्या त्या भाषा व संस्कृतीचा योग्य तो सन्मान व्हायलाच हवा. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक शालेय माध्यम व प्रत्येक बोर्डाच्या शाळांमध्ये लहानपणापासूनच marathi भाषा शासनाने अनिवार्य करावी. दैनंदिन व्यवहारात marathi भाषा कशी अधिकाधिक वापरली जाईल याची देखील कठोर अंमलबजावणी करावी. दादरमध्ये शिवतीर्थाच्या मागे संयुक्त महाराष्ट्राचं अनोखं कलादालन आहे, जिथे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची माहिती मिळते. बऱ्याच वर्षांपूर्वी त्या वास्तूला भेट देण्याचं सौभाग्य मला लाभलेलं. भविष्यात जेव्हा पुन्हा त्या वास्तूला भेट देईन तेव्हा ती तुम्हाला नक्की दाखवीन. महाराष्ट्राच्या आजच्या परिस्थितीवर सुरेश भटांची एक कविता आठवली. पाहुणे जरी असंख्य पोसते marathi, आपुल्याच घरी हाल सोसते marathi.
तर मित्रांनो, थोडं कामानिमित्त मी मुंबईला आलेलो आणि म्हटलं की काही ठिकाणंसुद्धा फिरूया, म्हणून मी मुंबईतल्या ज्या हेरिटेज इमारती आहेत त्या तुम्हाला दाखवायला. परत आपण एशियाटिक लायब्ररी पाहिली, हर्निमन सर्कल पाहिलं आणि त्याच्यानंतर एक चर्च आहे ते चर्च पाहिलं आणि या ठिकाणी आता आपण फ्लोरा फाउंटन आणि हुतात्मा चौकात आलो. आणि इकडेच मी आता माझा व्हिडिओ थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा अवश्य दाबा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन आणि गमतीदार व्हिडिओसोबत.